मित्रांनो, आपण कोर्टात केस टाकतो आपल्या आयुष्याचा, प्रतिष्ठेचा, मालमत्तेचा, कधी कधी आपल्या आयुष्यभराचा संघर्षाचा निर्णय त्या केसवर अवलंबून असतो आणि त्या न्यायासाठी आपण वकिलाकडे जातो, त्याच्यावर विश्वास ठेवतो. पण प्रश्न असा आहे, तुमचा वकील खरंच तुमचं काम करत आहे का? आपल्याला शिकवलं जातं वकिलावर विश्वास ठेवा. हो, ठेवावा, पण अंधविश्वास ठेवू नका, कारण न्यायालयात लाखो लोकांची केस वर्षानुवर्ष अडकलेली आहे. क्लायंट घरचे दागदागिने विकून फी भरतो, कागद तयार करतो, तारिखांना कोर्टात जातो आणि वकील म्हणतो तुमचं काम सुरू आहे. सुरू आहे म्हणजे काय? कुठं आहे? कसं आहे? किती झालं आहे? काहीच माहिती नाही. फक्त एकच वाक्य, काम सुरू आहे. पण तुम्ही विचारलत का, काय झालं माझ्या प्रकरणात, कुठल्या स्टेजवर आहे, कोर्टाने काय आदेश दिलेत? बहुतेक नाही. कारण तुम्हाला वाटतं वकिलाला विचारणं म्हणजे अपमान. पण नाही मित्रांनो, तो तुमचा हक्क आहे. वकील हा क्लायंटचा प्रतिनिधी असतो, त्याचा आवाज, त्याचा रक्षक. कायदा सांगतो की वकिलाने क्लायंटला प्रत्येक पायरीची माहिती द्यावी. कोर्टाची तारीख, आदेश, पुरावे, साक्ष सगळं क्लायंटला कळवायला हवं. पण अनेकदा काय होतं माहीत आहे का? वकील कोर्टात जात नाही, दुसऱ्या ज्युनियरला पाठवतो. काही केस तर नो स्टेप्स म्हणून वर्षभर पडून राहतात. क्लायंट विचारतो माझं काय झालं आणि वकील उत्तर देतो सगळं कंट्रोलमध्ये आहे. अहो, काय कंट्रोलमध्ये आहे? तुमचं प्रकरण चालू आहे का की झोपलेलं आहे हे जाणून घेणं तुमचा मूळ अधिकार आहे. आज सगळं ऑनलाईन झालं आहे. E courts dot government dot in या सरकारी वेबसाईटवर जा, तुमचा केस नंबर, कोर्टाचं नाव आणि वर्ष टाका आणि पहा किती तारखा झाल्या, पुढची तारीख कोणती आहे, काय आदेश आले, तिथं सगळं स्पष्ट दिसेल आणि मगच समजेल तुमचा वकील खरंच काम करतोय का फक्त बोलतोय का. कधी कधी क्लायंटला सांगितलं जातं केस चालू आहे, पुढे गेलंय, पण वेबसाईटवर दिसतं मागच्या सहा महिन्यात एकही हिअरिंग नाही. मग अशा वेळी तुम्ही काय करणार? डोळे उघडा, प्रत्येक गोष्ट तपासा, कायदा समजून घ्या. बऱ्याच लोकांना वाटतं दुसरा वकिलाचा सल्ला घेतला तर माझ्या वकिलाला वाईट वाटेल. अहो, तो तुमचा वकील आहे, तुमचा मालक नाही. तुमचं प्रकरण, तुमचा पैसा, तुमचा न्याय तुम्हाला समजायला हवं. दुसऱ्या चांगल्या वकिलाकडून सेकंड ओपिनियन घ्या. तुमच्या केसचा स्टेटस रिपोर्ट दाखवा आणि विचारा माझं प्रकरण योग्य दिशेने चालू आहे का. हे विचारणं गुन्हा नाही, ते तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही आम्हालाही कॉल करू शकता. आणि लक्षात ठेवा, योग्य वकील कधीही असा प्रश्न विचारल्यावर नाराज होत नाही. फक्त चुकीचा वकीलच चिडतो. काही लोक म्हणतात मी फी दिली ना, आता वकील बघेल सगळं. नाही, फी दिली म्हणजे तुम्ही वकील खरेदी केला नाही. फी म्हणजे सेवा शुल्क आहे, जबाबदारी नाही टळली. फी दिल्यानंतरही तुम्ही नियमित चौकशी केली पाहिजे. कागदपत्र नीट सादर झाली का, साक्ष झाली का, अर्ज टाकला का, आदेश काय आले, ही माहिती घेणं म्हणजे अवघड क्लायंट होणं नाही, तर जागरूक नागरिक होणं आहे. काही वकील क्लायंटला भ्रमात ठेवतात. माझ्या ओळखीने न्याय मिळेल, जज माझ्या ओळखीचे आहेत, थोडा वेळ लागेल पण मी सगळं सेट करतो. मित्रांनो, अशी वाक्य ऐकली की लगेच सावध व्हा. कायद्यात सेटिंग नाही असते, ते पुरावे असतात, काम असतं, प्रामाणिकपणा असतो. जर तुमचा वकील तुम्हाला कोर्टात काय झालं ते सांगत नसेल, तर कागद दाखवत नसेल किंवा कागद दाखवत किंवा नेहमी पुढच्या तारखेवर म्हणत असेल तर लगेच दुसऱ्या वकिलाचा सल्ला घ्या. आणि हो, जर तुम्हाला वाटतंय की तुमचं प्रकरण थांबलं आहे, तुमचा वकील काम करत नाही किंवा तुम्हाला सत्य जाणून घ्यायचं आहे तर आम्हाला कॉल करा. आम्ही तुमचं प्रकरण तपासून सांगू, तुमच्या वकिलाने काय केलं, काय नाही आणि पुढचं पाऊल काय असू शकतं. आमचं ध्येय एकच, लोकांना न्याय मिळवून देणं, अंधारातून सत्याकडे नेणं. मित्रांनो, न्याय मिळवायचा असेल तर जागरूक व्हा. अंधविश्वास ठेवून काहीच मिळत नाही. तुमचं प्रकरण, तुमचा पैसा, तुमचा वेळ हे सर्व मौल्यवान आहे. वकिलाचा आदर करा, पण त्यांचं काम तपासा. प्रामाणिक वकील हाच तुमचा खरा साथीदार आहे आणि फसवणूक करणारा वकील तुमचा सर्वात मोठा शत्रू. आजपासून ठरवा, अंधविश्वास नाही, तपासणी होईल, योग्य सल्ला घेऊ आणि गरज वाटली तर आम्हाला कॉल नक्की करा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कोर्टात केस टाकणं म्हणजे न्याय मिळवणं नाही, ती फक्त सुरुवात असते. पण त्यानंतर खरी लढाई सुरू होते आणि ती लढाई तुमच्या वकिलावर, त्याच्या प्रामाणिकपणावर, मेहनतीवर आणि निष्ठेवर अवलंबून असते. पण काय होतं आजकाल, अनेक वकील फक्त केस फाईल करून थांबतात. ना कोर्टात हजर, ना पुरावे तयार, ना तपासणीचा मागोवा. महिनोन महिने केस एका स्थितीत राहते. क्लायंट विचारतो, साहेब पुढे काय झालं? उत्तर मिळतं, तुमचा नंबर आला नाही अजून. पण सत्य काय असतं माहिती आहे का? तोच वकील दुसऱ्या क्लायंटच्या केसला पुढे नेत असतो. अशा वेळी तुम्ही विचारायला पाहिजे, माझं प्रकरण कुठे अडलंय, शेवटची तारीख केव्हा झाली होती, कोर्टात ऑर्डर काय आली, माझ्या फाईलमध्ये वकिलांनी काय नोंद केलंय. मित्रांनो, हे तुमच्या अधिकाराचे प्रश्न आहेत. तुमचा पैसा, तुमचा वेळ आणि सर्वात महत्त्वाचं तुमचं न्यायाचं स्वप्न. आता मुद्द्याला येऊया. जर तुम्हाला शंका आहे की तुमचा वकील काम नीट करत नाही तर दुसऱ्या अनुभवी वकिलाचा सल्ला घेणं हा गुन्हा नाही. हे तुमचं हक्काचं काम आहे. दुसऱ्या वकिलाला फाईल दाखवा, विचार करा, माझं प्रकरण योग्य दिशेने चाललंय का, माझ्या वकिलानं आतापर्यंत काय काम केलंय, कोर्टात खरंच काही झालंय का, की फक्त तारीख मागे तारीख. आणि लक्षात ठेवा, आंधळा विश्वास ठेवला तर तुम्ही न्याय हरवता, कारण कायदा म्हणजे ज्ञान आणि ज्ञानाशिवाय न्याय कधीच मिळत नाही. म्हणूनच मी नेहमी सांगते, तपासा, समजून घ्या, प्रश्न विचारा आणि गरज वाटली तर दुसऱ्या वकिलाचा सल्ला घ्या. तुमचा वकील खरंच काम करत आहे का हे तपासणं ही तुमची जबाबदारी आहे. संशय नव्हे, तुमचं आयुष्य, तुमची मालमत्ता, तुमचा न्याय हे सगळं त्या प्रकरणावर अवलंबून आहे.
म्हणून मित्रांनो, जर तुम्हालाही तुमच्या केसबाबत शंका आहे, फक्त विचार करत बसू नका. आम्हाला कॉल करा, तुमचा केस तपासून घ्या आणि खात्री करा की तुमचा वकील खरंच तुमच्या न्यायासाठी लढतोय का का फक्त फी घेतोय. न्याय मिळवायचा असेल तर अंधविश्वास नको. तपासा, समजून घ्या आणि योग्य निर्णय घ्या. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, वकिलावर अंधविश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या न्यायावर पडदा टाकणं. आज अनेक ठिकाणी लोक वर्षानुवर्षे केस चालवतात, पण न्याय काही मिळत नाही. का? कारण वकील कोर्टात हजरच होत नाही. तारखा घेतो, काम मात्र काहीच पुढे नेत नाही. क्लायंटला फक्त सांगतो, साहेब अजून नंबर आला नाही. पण सत्य असतं तो केसकडे लक्षच देत नाही. अशा वकिलांना काम म्हणायचं नाही. यामध्ये कुणाचं चुकतंय मग? वकिलाचं नाही, तुमचं. कारण तुम्ही तपासलंच नाही की तो खरंच काम करतोय का नाही. लक्षात ठेवा, न्याय मागायचा असेल तर विचारायलाही शिका. प्रत्येक तारीख, प्रत्येक ऑर्डर, प्रत्येक अर्ज सगळं समजून घ्या. तुमच्या केसचं अपडेट मागा. कोर्टात आज काय झालं हा प्रश्न विचारायला घाबरू नका, कारण हे तुमचे अधिकार आहेत, उपकार नाही. जो वकील तुम्हाला स्पष्ट उत्तर देतो तो प्रामाणिक असतो. जो टाळाटाळ करतो तो काहीतरी लपवतोय. अशा वेळी दुसऱ्या अनुभवी वकिलाचा सल्ला घ्या. तुमचा केस योग्य तुमची केस योग्य दिशेने चालली का हे तपासून घ्या. आंधळेपणानं कुणावर विश्वास ठेवू नका, कारण न्याय मिळवणं ही जबाबदारी तुमची आहे. वकील जर कोर्टात वेळेवर हजर नाही, फाईलमध्ये काही काम नाही, पुरावे दाखल नाही आणि तरीही फी मागतोय, तर तो तुमचा साथीदार नाही, तो तुमच्या न्यायाचा अडथळा आहे. असे वकील उघड करा, प्रश्न विचारा आणि योग्य मार्ग निवडा. धन्यवाद.